नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. एक छोटासा व्हिडिओ बनवत आहे. कालचा दिवस जेव्हा रशियाचे प्रेसिडेंट व्लादिमीर पुतीन भारतामध्ये आलेले होते आणि एक अविस्मरणीय अशी भेट चालू होती, त्या निमित्ताने बातम्यांचा महापूर लोटलेला होता. त्याच दरम्यान संपूर्ण देशामध्ये एक अस्थिरतेचं वातावरण तयार करण्यात आलं. हे अस्थिरतेचं वातावरण तयार करण्याला एक निमित्त झालं. ते निमित्त असं होतं की भारतामधली जवळजवळ साठ टक्के विमान सेवा जी कंपनी देते त्या इंडिगो कंपनीनी आपली सुमारे बाराशे विमानांची उड्डाणं एका दिवसात रद्द केली. लक्षात घ्या की इंडिगो कंपनी ही दिवसाला साधारणपणे तेवीसशे उड्डाणं हाताळत असते, त्यातली बाराशे जवळजवळ रद्द झाली. आणि मुख्य म्हणजे दिल्ली, मुंबई आणि चेन्नई ही तीन जी महत्वाची शहरं आहेत त्याच्यामधली अनेक उड्डाणं रद्द केली गेली. ह्याच्यानंतर विमानतळावरती एक प्रचंड गडबड गोंधळ उडालेला होता. प्रवाशांना कळत नव्हतं काय होणार, त्यांना कोणी सांगतही नव्हतं की नेमकी उड्डाणं रद्द झाली आहेत का, ते घरी परत जाऊ शकतात का, किंवा ती किती वाजता सुटणार आहे ह्याच्याविषयी कोणतीही सूचना देत दिली जात नव्हती. आणि त्याच्यामुळे काही गंभीर प्रसंग सुद्धा उद्भवलेले तुम्ही कदाचित व्हिडिओ सुद्धा बघितले असतील त्याचे. ही जी सगळी घटना एका बाजूला घडत होती त्याच वेळेला मोदी सरकार हे पूर्णपणे त्या भेटीमध्ये गुंतलेलं होतं. व्लादिमीर पुतीन जवळजवळ नऊ कॅबिनेट मिनिस्टर्स आणि अनेक उद्योगपतींना घेऊन भारतामध्ये पोहोचलेले होते. तेव्हा कल्पना करा की किती एक्सटेन्सिव्ह चर्चा या दोन सरकारांच्या दरम्यान चालू होत्या त्या दिवसभरामध्ये. आणि मग त्यामुळे हा जो एक प्रकारचा गदारोळ उठला त्याच्याकडे सरकारमधून कोणाचं फारसं कदाचित लक्ष गेलं की नाही कल्पना नाही, परंतु त्याच्याबाबतच्या बातम्या अजूनपर्यंत क्लिअर नाहीये. आणि मग नंतर आता असं सांगितलं जातंय की केंद्र सरकारने काही सूचना दिलेल्या होत्या आणि त्यानुसार प्रत्येक विमान कंपनीला आपले जे पायलट आहेत त्यांना कंपल्सरी विश्रांती द्या अशी सूचना दिलेली होती. आता पायलटना जर का जास्तीची विश्रांती द्यायची असेल तर ह्याचा अर्थ असा की त्या विमान कंपनीला अधिक पायलट हे भरती करावे लागतील. आणि त्यानुसार असं म्हणतात की एअर इंडिया सारख्या कंपनीनी जास्तीचे पायलट आपल्या सेवेमध्ये रुजू करून घेतले. कोणीतरी आकडा मला चारशे किंवा पाचशे अशा दरम्यानचा सांगितला, अर्थात तो कितपत खरा आहे मला कल्पना नाही, परंतु अशा प्रकारे ज्या वेळेला समजा आज एखाद्या पायलटला एक दिवस मोकळा मिळत असेल तर ह्या अधिकच्या सोयीनुसार समजा त्यांना दोन दिवस मिळणार असतील मोकळे, तर अर्थातच तो जो ऍडिशनल एक दिवस हे पायलट जेव्हा सक्तीची विश्रांती घेतील तेव्हा त्यांना दुसरे पायलट नेमून उड्डाणं त्यांना पूर्ण करावी लागणार आहेत. परंतु ह्या कंपनीनी तसं केलं नाही, त्यांनी भरती केली नाही, त्याऐवजी त्यांनी उड्डाणं रद्द केली. आणि त्याच्यामधला उद्दामपणा असा होता मित्रांनो की त्यांना कल्पना होती की आपल्याला ही उड्डाणं रद्द करावी लागतील, तर किमान ज्यांनी काही महिने आधी तिकीट काढून ठेवलेलं असतं लोकांनी, त्यांचे तुमच्याकडे सगळे संपर्क तपशील असतात, त्यांना नुसतं कळवलं असतं की आजच्या फ्लाईटची शक्यता कमी आहे किंवा ही फ्लाईट उडू शकणार नाही, तर लोक निदान आपापल्या घरी थांबले असते आणि तिथे गडबड गोंधळ उडाला नसता विमानतळांवरती. परंतु तसं झालं नाही. लोकांची जी गैरसोय झाली त्याच्याबद्दल कुठलीही दिलगिरी नाही. मग कंपनीतर्फे असं सांगितलं गेलं, काहींना ट्रान्झिट हॉटेलचा खर्च दिला गेला आणि तो सांगितला तुम्ही आत्ता खर्च तुम्ही करा, मग कंपनी तुम्हाला भरून देईल वगैरे. ते नेमकं काय होणार आहे माहिती नाही. काही जणांना जास्तीचे पैसे देऊन तातडीची विमान सेवा घ्यावी लागली, कारण काही जणांची अत्यंत महत्वाची कामं असतात आणि ती थांबवून ठेवता येत नाहीत. तेव्हा हा सगळा जो गोंधळ उडाला तोच जणू काही सरकारी आदेशामुळे उडाला असं चित्र निर्माण केलं गेलं. आणि उड्डाणं का रद्द झाली ह्याचा जो राग होता, त्याची प्रतिक्रिया होती, ती सगळी सरकारच्या दिशेने वळवण्यात आली, जेव्हा की हा सगळा गोंधळ जो आहे तो त्या विमान कंपनीने केलेला होता. आणि हे अशा प्रकारे सगळं स्पिनिंग चाललेलं होतं बातम्यांचं, की खरी परिस्थिती काय आहे ती समजायला बराच काळ जावा लागला. या बातम्या जेव्हा मी वाचत होते त्यावेळेला तेवीसशे पैकी बाराशे म्हणजे दिवसाला तेवीसशे उड्डाणं जी कंपनी हँडल करते तीनशे बाराशे त्यांनी रद्द केले आणि त्यात सुद्धा त्यांची जी परदेशात जाणारी उड्डाणं होती ती व्यवस्थित चालू होती, तिच्यामध्ये कुठलाही व्यत्यय आलेला नव्हता. मग सगळी शोधाशोध सुरू झाली, अरे ह्या कंपनीचे सर्वात मोठे शेअर होल्डर कोण आहेत, त्याचे सीईओ कोण आहेत आणि त्याचे मुख्य अधिकारी कोण आहेत वगैरे वगैरे, ही सगळी चर्चा सुरू झाली. मग ह्यांनी किती शेअर विकले, त्यांनी कधी शेअर विकले, त्यांनी कसा नफा कमवला. कारण एक लक्षात घ्या, अशा प्रकारे ज्या वेळेला विमान कंपनी बाराशे उड्डाणं रद्द करते तेव्हा त्यांची पत त्यांनी कोणाला लावलेली आहे असं दिसून येतं. म्हणजेच ही जी काही कंपनी असेल त्या कंपनीचे ज्यांनी कोणी शेअर विकत घेतले असतील ते शेअर अचानक खाली कोसळले सुद्धा असतील. मी तर चेक पण नाही केलं अजून, कारण चेक करायला खरं म्हणजे वेळ मिळाला नाही. कालचा दिवस हा शुक्रवार होता आणि आज शनिवार, म्हणजे शेअर बाजार बंद असेल, नेमकं काय झालं कल्पना नाहीये त्या बाबतीत. परंतु अशा प्रकारचे हे गोंधळ मग तर्क वितर्क जे लढवले जात होते त्याच्यामधली एक महत्वाची बाब जी आहे ती एक प्रकारे कुठेही माध्यमांमध्ये चर्चेला आली नाही, म्हणून तातडीने हा व्हिडिओ करायचं मी ठरवलं. आपले जे नागरी उड्डयन विमान म्हणजे सिव्हिल एव्हिएशन खातं जे आहे त्या खात्याचे मंत्री जे आहेत ते चंद्राबाबू नायडूंचे आहेत. म्हणजे तेलुगू देशम पक्षातर्फे जे खासदार होते त्या खासदार त्यांना हे पद दिलं गेलेलं होतं. तेव्हा ही सगळा जो गदारोळ झाला, तो आदेश काढला गेला, या सगळ्याचा खापर कोणावर फुटणार आहे? तेलुगू देशमच्या त्या खासदारावर जो आज मंत्री आहे. मग मोदी सरकार खरं म्हणजे हात झटकू शकतं, पण ते तसं करणार नाहीत, कारण हा जाणून बुजून टार्गेट केल्यासारखं चंद्राबाबूंच्या पक्षाला करण्यात आलेलं आहे की काय, ही शंका माझ्या मनामध्ये आणि ती रेंगाळत राहणार मित्रांनो, कारण ही पहिली वेळ नाहीये. मी या अगोदर सुद्धा काही व्हिडिओ केलेले होते आणि त्याच्यात म्हटलेलं होतं की टार्गेट चंद्राबाबू आहे, तुम्ही मोदी सरकारचा पाठिंबा काढून घ्या, अन्यथा तुम्हाला अशा प्रकारे बदनामी सहन करावी लागेल आणि त्याचा तोटा सहन करावा लागेल. हा तर इशारा कोणी देत नाहीये ना, हा छुपा इशारा, गर्भित इशारा दिला जातोय का? कारण मोदी सरकार जोपर्यंत सत्तेवरती आहे तोपर्यंत जी जागतिक समीकरणं आहेत ती समीकरणं बदलणं अशक्य आहे. मोदी सरकार हे देशहितासाठी म्हणून काम करतं आणि त्याच्यामध्ये ज्यांना बदल करून हवा आहे, म्हणजे देशहित गेलं खड्ड्यात, पण आमचे पाय धरायला तयार व्हा आणि आम्हाला पाहिजे तो बाहुला सत्तेवर आम्हाला आणू द्या, हे ज्यांचे डावपेच चाललेले आहेत ते डावपेच करणारे अशा प्रकारे त्यांना त्यांनी जर का टार्गेट केलं असेल तर मला नवल नाही वाटत. ह्या सगळ्या गोंधळानंतर अर्थात सरकारने त्यांचा तो जो हुकूम आहे तो मागे घेतलेला आहे तात्पुरता, आणि ह्याच्यानंतर आता विमान वाहतूक जी आहे ती सुरळीत सुरू होईल अशी अपेक्षा आहे. पण मी एक सांगू शकते की ज्या प्रकारे अडचणीत आणण्याचा, कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला गेला त्याची किंमत मोजावी लागणार. कोण कशी कधी मोजेल हे मी आता सांगू शकत नाही, कारण जसजसे तपशील बाहेर येतील तसतशी ही चर्चा आपण जरूर करू. पण मला कौतुक वाटतं की चंद्राबाबू नायडू हे ठाम राहिलेले आहेत, त्यांच्यावरती अनेक प्रहार केले जात आहेत, परंतु त्यांनी पाठिंबा अजूनही काढून घेतलेला नाहीये. ही महत्वाची बाब आहे. चंद्राबाबूंना सुद्धा जे प्रतीत होत आहे ते त्यांच्या विरोधकांना कदाचित कळत नसेल, परंतु ते किती ठाम आहेत हे तुम्हाला या सगळ्या उदाहरणांवरून दिसून येऊ शकतं. असो ही माझी शंका आहे.
या शंकेला तुम्ही म्हणाल की दुजोरा काय, तर दुजोरा काही नसतो. ह्याच्या नंतरच्या ज्या घटना घडत राहतील त्यातून आपल्याला त्याची दिशा समजत राहील आणि त्याचा उहापोह असेल किंवा त्याचा पाठपुरावा असेल तो आपल्याला करता येईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.